नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत जे शेतकरी अर्ज करत आहेत तर अर्ज करताना त्यांना काही प्रश्नांना सामोरं जावं लागत. तर पहिला प्रश्न, अर्ज केले, पेमेंट केले, वेंडर सिलेक्शन पण केले. असे शेतकरी काय आहेत ज्यांनी अर्ज केले, पेमेंट पण केले, वेंडर सिलेक्शन केलंय, पण त्यानंतरची प्रोसेस कधी होणार? आता अर्ज केल्यानंतर, वेंडर सिलेक्शन केल्यानंतर एक जॉईंट सर्वे असतो. जॉईंट सर्वे किती दिवसात होतो? जॉईंट सर्वे नंतर पंप किती दिवसात बसणार आहे? त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की पंप लाईट कनेक्शन आहे आमच्या जे जलसिंचन साधन आहे, जसं विहीर असेल तुमची किंवा बोरवेल असेल, त्या ठिकाणी लाईटचं कनेक्शन आहे तर आम्हाला सौर पंप कनेक्शन भेटेल का, जोडणी भेटेल का? हे पण खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. तर त्याचप्रमाणे फॉर्म भरताना किती दिवसात पंप बसवला जातो? तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला किती दिवसात सौर पंप योजनेचा पंप बसवून जाईल? अजून काय प्रश्न आहेत की ए पंप बसवण्यासाठी ई पीक पाणी असणे महत्वाचे आहे का? अजूनही काय प्रश्न आहेत की फॉर्म ए भरायचा, पेमेंट केल्यानंतर फॉर्म ए असे ऑप्शन दाखवत आहे, पेमेंट करून झाले पण ऍप्लिकेशन अजून पेंडिंग मध्येच दाखवत आहे. तर सर्व प्रकारच्या प्रश्नांची उत्तर या व्हिडिओमध्ये एकदम थोडक्यामध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सौर पंप योजना असो किंवा इतर सरकारी सर्व योजनांची माहिती आपल्या चॅनलवर डेली एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर एक नवीन योजनेचा किंवा त्याच योजनेच्या डिटेल बद्दल माहिती आपल्या चॅनलवर अपलोड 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 होत असते. तर जास्तीत जास्त आपल्या मित्र परिवारापर्यंत, आपल्या फॅमिली मेंबरपर्यंत आपला चॅनल पाठवण्याचा, शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर पहिला प्रश्न जे शेतकऱ्याचा शेतकऱ्यांचा आहे तो म्हणजे अर्ज भरला आहे, अर्ज भरल्यानंतर पेमेंट करावं लागतं. पेमेंट केल्यानंतर वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन किती दिवस येते? तर वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन तुम्हाला एक ते दीड महिन्यानंतर अवेलेबल होऊन जाईल. काही जिल्ह्यांना काही दिवस जास्त लागू शकतात, काही वेळ जास्त लागू शकतो, काही जिल्ह्यांना एक पंधरा दिवसात किंवा दीड महिन्यात तो ऑप्शन येऊन जातो. तुमच्या जिल्ह्यामध्ये किती पंपाची कॅपॅसिटी, मागणी किती प्रमाणात आहे त्यानुसार हा विषय सगळा ठरलेला असतो. तर शेजारी लाईट बिल, लाईटचं कनेक्शन म्हणजे आपल्या जो जलसिंचन साधन आहे, म्हणजे की आपलं विहीर असेल, बोरवेल असेल, त्या शेजारी जर लाईटचा पोल असेल, खांब असेल तर आपल्या त्या ठिकाणी सौर कनेक्शन किंवा सौर जोडणी घेऊ शकतो का? तर शंभर टक्के घेऊ शकतो. कारण की आता तुमचे जर पहिले कनेक्शन नसेल किंवा असेल तरी पण तुम्ही आता लाईट कनेक्शन सध्या तरी बंदच आहे. तर जर तुम्ही लाईट कनेक्शनसाठी जरी पहिला अर्ज केला असेल तर ते अर्ज सर्व जे आहे ते सौर मागेल त्याला सौर योजनेकडे ट्रान्सफर केण्यात आले. म्हणजे ज्यांनी लाईट कनेक्शनसाठी जरी अर्ज केला त्यांना आता सौर कनेक्शन देण्यात आलं नाही, सौर पंप देण्यात येणार आहे. त्यामुळे काही काही काळजी करू नका. तुमच्या शेजारी जरी लाईटचा पोल असेल, कनेक्शन असेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ भेटून जाईल.
तर फॉर्म भरल्यानंतर किती दिवसात तुम्हाला वीज म्हणजे सौर पंप भेटेल? तर याबद्दल आता जिल्ह्यानुसार ते पण गोष्ट अवलंबून असते. काही जिल्ह्यामध्ये या योजनेसाठी खूप मागणी जास्त प्रमाणात आहे, त्या जिल्ह्यामध्ये साहजिकच आहे की तुम्हाला या योजनेचा लाभ भेटायला थोडासा उशीर होऊ शकतो. आणि असेही जिल्हे आहेत काही, त्यामध्ये खूप कमी प्रमाणात या योजनेचा प्रसार आहे, प्रचार आहे आणि मागणी पण खूप कमी प्रमाणात आहे. याचे कारण ही त्याचप्रमाणे ज्यांची लाईट कनेक्शन आहेत, खूप काही जिल्ह्यामध्ये खूप सारे शेतकऱ्यांची लाईट कनेक्शन आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये लाईट कनेक्शन असल्यामुळे आता सरकारने लाईट बिल माफ केले आहे. तर कोणी आता यामध्ये पाच दहा टक्के रक्कम भरायची, पण तेही रक्कम काही जिल्ह्यामध्ये आता ज्यांची लाईट कनेक्शन आहे, ज्याचं वीज बिल माफ आहे, त्यामुळे ते पैसे पण भराय कोणी तयार नाही. त्यामुळे खूप जिल्ह्यामध्ये खूप प्रमाण कमी मागणी आहे, खूप जिल्ह्यामध्ये जास्त आहे. जर कमी प्रमाणात मागणी असेल तर लवकर भेटेल आणि जास्त प्रमाणात असेल तर तुम्हाला भेटायला थोडा वेळ लागू शकतो. तुमचे जर सर्व डॉक्युमेंट क्लिअर असतील तर शंभर टक्के तुम्हाला पंप बसून जाईल, काही प्रॉब्लेम नाही, फक्त वाट पाहावी लागेल जास्त किंवा कमी. अजून एक प्रश्न आहे की ई पीक पाणी असणे महत्वाचे आहे का सौर पंप भेटण्यासाठी? तर तसं पाहता विचार करता ई पीक पाहण्याची आणि सौर पंप बसण्याची का यामध्ये काही गरज नाही. मागेल तुमच्या सातबाऱ्यावर जर पहिल्या पीक पाणीमध्ये जरी विहीरपड बोरफड असेल तरी तुम्हाला ती सौर पंप बसून जाईल, किंवा सातबाऱ्या विहिरीची नोंद असेल, बोरची नोंद असेल तरी तुम्हाला तो पंप बसून. तर अजून काही जणांचे असे प्रश्न आहेत की पेमेंट करून खूप दिवस झाले, वेंडर सिलेक्शन करूनही खूप झाले, सेल्फ सर्वे झाला, जॉईंट सर्वे झाला, पण कंपनी जे आहे ते सेटअप लवकर बसवून देत नाही, मटेरियल लवकर देत नाही. तर या गोष्टी आता सर्व निर्णय ही कंपनी वाचतं, कंपनीला दो तीन महिन्याच्या आत पंप बसवून देणे कंपल्सरी असते. जर नाही बसवले तर त्यांना त्याबद्दल डेबिट पडते. पण जर तुम्हाला तीन महिन्यापर्यंत जरी तीन महिने झाले पंप नाही बसवून दिला तर तुम्ही नक्कीच त्याविषयी तक्रार करू शकता, त्याची तुमची नक्की सुनावणी केली जाणार. कारण की खूप साऱ्या कंपन्या काय असतात की ज्यांच्याकडे त्या जेवढं ते ऑर्डर देत असतात किंवा जेवढ्या ऑर्डर स्वीकारत असतात त्यांच्याकडे तेवढ्या प्रमाणात मटेरियल अवेलेबल नसतं. त्यानंतर ते जिल्ह्यामध्ये जास्त मागणी त्यांच्या कंपनीच्या आल्यामुळे आणि काही कंपन्या काय जास्त म्हणजे त्या ठिकाणी आपलं जे ज्या कंपनीचा कोटा संपलाय त्यांनी आपोआप आपले नाव कमी किंवा कॅन्सल काय किती कोटा आहे दाखवल्यानंतर तेवढा कोटा त्यांच्याकडे अवेलेबलच नसतो. हे पण काही कंपन्यांचे प्रश्न समोर आलेले आहेत. त्यामुळे पंप बसवायला त्या त्या जिल्ह्यामध्ये वेळ लागू शकतो. आता ज्या जिल्ह्यामध्ये कमी मागणी आहे त्या जिल्ह्यामध्ये असे प्रॉब्लेम येणार नाही, ती कंपनी तुमचा पंप लेट बसवेल.
जर तुमच्या जिल्ह्यामध्ये त्या कंपनीचे जास्त सेटअप जात असतील तर तुम्हाला थोडासा वेळ पाहावाच लागेल, त्याला काय पर्याय नाही. पण तीन महिन्यापेक्षा जास्त झाले असेल त्या विषयावर तुम्ही कंप्लेंट नक्की करू शकता. आणि जर पेमेंट करून जर फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर काही भीती भीती घेण्याचं कारण नाही, कारण की ते तुमचे पेमेंट तुमच्या अकाउंटवर वितरण केलं जातं, जमा केलं जातं. फक्त ते अकाउंट तुमचं दिलेलं व्यवस्थित पाहिजे, बँक अकाउंट दिलेलं परफेक्ट पाहिजे, त्यावर I F C code वगैरे दिला तुम्ही ते व्यवस्थित दिलेला असला पाहिजे, तरच तुमचं पेमेंट रिटर्न होण्याचे चान्सेस. कारण की तुम्ही बँक अकाउंट जर नंबर चुकीचा दिला तर ते तुमचं पेमेंट भेटण्यासाठी खूप तुम्हाला समस्यांना सामोरं जाऊ लागू शकतो. तर या काही गोष्टी आहेत जे तुमच्या आपल्या कमेंटमधून तुम्ही आम्हाला प्रश्न विचारले आहेत. अजूनही काय तुमचे प्रश्न असतील तर नक्की विचारू शकता. आमचे कमेंट बॉक्समध्ये जेवढे प्रश्न येतील त्या प्रश्नावर आपले नक्की देण्याचं उत्तर देण्याचा प्रश्न आपण प्रयत्न करत असतो. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवार, फॅमिली फ्रेंड नक्की शेअर करा. व्हिडिओचा आपला नेक्स्ट ह्या विषयावर एक नेक्स्ट व्हिडिओ आपल्या लवकरच चॅनलवर अपलोड होत आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण ज्या कंपनी आपल्याकडे मागणी करतात पैशासाठी किंवा काय काय साहित्य आपल्याला कंपनीला द्यायचे आहे, म्हणजे आपल्याकडे जोडणीसाठी माणसं आले, मटेरियल आले, तर त्यांना आपल्याला काय काय द्यायचं आहे, काय काय वस्तूंची आपल्याकडे मागणी करू शकतात, आपण काय काय त्यांच्यासाठी द्यायचं आहे, म्हणजे खड्डा घ्यायचा आहे, वाळू, सिमेंट वगैरे त्यांना द्यावं लागतं का, ह्या वर्षी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक.